Welcome back to my channel Satya's mommy. आणि सर्वप्रथम सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप अशा शुभेच्छा. आजचा दिवस म्हणजे विजयादशमी, चांगल्याचा वाईटावर विजय दाखवणारा दिवस. आमच्याकडे आज सकाळपासूनच सगळी तयारी छान चालली होती. सकाळी सकाळी लवकर उठून छान अशी दारापुढे रांगोळी काढून घेतली आणि पूजाची तयारी चालू केली. सकाळी सकाळी दरवाजे स्वच्छ पुसून सगळी घरची पूजा आवरून घेतली आणि त्यानंतर दुकानावर पूजा करण्यासाठी आलेलो होतो. प्रत्येक वर्षी दसऱ्याला दुकानात पूजा करायची ही आमच्याकडे परंपराच झालेली आहे, कारण आपलं कामच आपली लक्ष्मी आहे ना. बघता बघता दुकानाला चार वर्ष कशी निघून गेली ही कळालीच नाही. आणि या वर्षीचा दसरा आमच्यासाठी खरंच खूप खास होता, कारण सत्या पण आमच्यासोबत होती. सत्या आमच्या आयुष्यात आल्यापासून घरात खरंच लक्ष्मी आली आहे आणि दिवसच बदललेत आमचे. अगोदर एकदम हलाखीचे दिवस काढलेत, म्हणून आत्ता या सुवर्णक्षणांचे भागीदार आम्ही सोबत आहोत. चला असो, प्रत्येक दिवस मेहनत आणि संघर्षात गेला, पण आज त्या मेहनतीचं फळ दिसतंय हे बघूनच समाधान आहे मनाला. दुकानाची पूजा करून घेतली आणि त्यानंतर लगेच गाडीची पूजा पण करून घेतली. पूजा झाल्यानंतर घरी जायचं होतं आणि सत्याची छोटी गाडी होती ती पण पूजायची होती आणि सत्याच्या पप्पांनी दुकानाला, गाडीला आणि सत्याच्या गाडीला ती पण छान असे हार बनवले होते. गाडीची पूजा मी छान अशी करून घेतली आणि सत्याच्या पप्पांनी गाडीचा हार बांधून घेतला. आणि नवरात्री दसऱ्याच्या निमित्ताने का होईना सोनं खरेदी करण्याचा योग आला आणि मी लॉंग असं मंगळसूत्र छान असं बनवून घेतलं आणि त्यानंतर मला हे सिल्वर मंगळसूत्र पण खूप आवडलं, तर हे डेली यूजसाठी मी घेतलं आहे. तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा.
आणि लॉंग मंगळसूत्राला
छान असं कानातलं मॅचिंग होईल ते पण खरेदी करून घेतलं. सत्याचा नाश्ता घरीच झाला होता आणि दुकानावरून घरी जाताना परत आम्ही दोघांनी छान अशी मिसळ खाल्ली आणि घरी गेल्यानंतर सत्याची इथे गाडी वॉशिंग छानपैकी चालली होती. सत्याच्या पप्पाने आणि सत्याने छान अशी गाडी वॉशिंग केली. नंतर सत्याचं छान असं आवरून घेतलं आणि त्यानंतर गाडीची पूजा करायची होती, तर ती आपोआपच गाडीवर जाऊन बसली आणि पूजा करायच्या वेळेस टीकासुद्धा लावत होती. हे बघा, सत्याच्या गाडीसाठी एकदम छोटासा सुंदर असा हार सत्याच्या पप्पांनी बनवलेला आहे. दसऱ्यासाठी गावी तर जायचंच होतं, पण इकडची पूजा राहते आणि दुकानाची पण पूजा राहते, म्हणून आम्ही सकाळी गावी गेलो नाही. इथली पूजा आवरून घेतली आणि त्यानंतर अचानकच प्लॅन ठरवला की जाऊया गावी. पूजा आवरल्यानंतर सगळं आवरून झालं आणि आम्ही पोहोचलो गावी. गावी जाताना सत्या तर गाडीवरच झोपली होती, त्याच्यामुळे शूट काही घेतलं नाही. हा दुसऱ्या दिवशी सकाळचा शूट आहे.
जसं आमच्या दोघांचं गावाकडे मन रमून जातं आणि आम्हाला तिकडेच राहू वाटतं, तसंच आता सत्याचं झालं आहे. तिला एकदम तिथं छान वाटतं आणि तिथं गेलं की ती एकदम रमून जाते. इथं आजीसोबत आणि पप्पांसोबत खेळून झालं आणि इथे बघा काय चाललंय. नंतर शेवटी मातीतच खेळायला बसली. सकाळी सकाळी गावाकडे वेळ कसा जातो हे सुद्धा कळत नाही आणि बघता बघता दुपार पण झाली. दुपारी छान असा अचानकच पाऊस आला आणि सत्यासाठी पडवीमध्ये छान झोका बांधलेला आहे, त्याच्यामध्ये बसून ती पाऊस छान एन्जॉय करत होती आणि तिला त्याच्यातून खाली सुद्धा उतरू वाटत नव्हतं. हे बघा आमचं पावसात खेळायचं कसं चाललेलं आहे. पाऊस गेला, दुपारची एक झोप झाली आणि मॅडम संध्याकाळी परत रेडी होऊन खेळायला तयार. आणि इथं आमची कोंबड्यांना बोलवायची धडपड चालू आहे. इथे बघा सत्याने आणि सत्याच्या पप्पांनी माझ्यासाठी एक फुल आणलं होतं, एवढं सुंदर होतं ते. आणि इथे बघा सत्या आमची किती छान दिसतीये. त्यानंतर तिसऱ्या दिवशी सकाळी आम्ही माझ्या मैत्रिणीच्या घरी गेलेलो होतो आणि हा आहे सात्विक दादा. एवढा हुशार झालेला आहे, स्कूलला जायला लागला आहे तेव्हापासून. आणि इथे सत्या छान अशी खेळत होती.
असं खूप दिवसांनी भेटलो की मला छान असे फोटोग्राफ्स सगळ्यांचे काढायला खूप आवडतं. ही आहे अविशा आणि तिचा मोठा भाऊ सात्विक दादा, म्हणजे माझ्या मैत्रिणीच्या भावाची ही दोन मुलं.
आणखी एक क्यूट असा फॅमिली मेंबर म्हणजे स्नो. स्नो मला खूप आवडला आणि खूप गोड कोंडस आणि एकदम टेडीबिअर सारखा होता. त्याला सोडूच वाटत नव्हतं. पहिल्यांदा मी घाबरले, पण पुन्हा एकदा सवय झाली की मी त्याला घेऊनच बसले. चला आता हा व्लॉग इथेच थांबवते आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय, काळजी.